स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. तर इथे सकाळचे 8 वाजलेले आहे आणि सकाळी बाहेर पाणी वगैरे शिंपलेलं आहे, रूम वगैरे क्लीन केलेले आहे आणि त्यानंतर मला कांदे साफ करायचे होते, कारण कांदे साफ केल्यानंतर मग फरशी पुसायला बरं होतं. आता हे कांदे आणून 8 ते 10 दिवस झालेले आहे, तरीसुद्धा ह्या कोपऱ्यामध्ये मला कांद्याचा वास येत होता. म्हटलं चला आज साफ करून घेऊ, कदाचित एखादं खराब झालं असेल. कारण काय आहे ना, एक दोन जरी कांदा खराब झाला तर बाकीचे कांदे खराब होतात, त्याच्यामुळे आता हे वरचेवर 8 दिवसांनी मला ते साफ करावे लागणार. त्यानंतर इथे सर्व हे साफ करून घेते. तर हे साफ करून घेतलेले आहे पूर्ण आणि परत पेपर दुसरा लावून त्यावर कांदे ठेवले. त्यातील 2 ते 3 कांदे खराब निघालेले होते. आता हे दर 8 दिवसांनी वरचेवर साफ केलं तर बरं राहील. बघू शकता हे खराब थोडे बऱ्यापैकी आहे आणि जे खराब होते ते मी बाहेर टाकून दिले. त्यानंतर इथे सकाळी नाश्त्यामध्ये केलेले होते ते आलूचे थालीपीठ. आता आलूचे थालीपीठची रेसिपीचा पूर्ण व्हिडिओ मी टाकलेला आहे. तर नेहमी काकडीचे जसे करतो आपण त्या पद्धतीने हे आलूचे आहे. बटाटे उकळून घेतलेले आहे 3 ते 4. त्यानंतर याच्यामध्ये कणिक ॲड केली आणि हे बटाट्याची पेस्ट करून घेतली मिक्सरमध्ये आणि त्यामध्ये ठेचा वगैरे टाकून छान असे बनवलेले आहे. म्हणजे सकाळच्या नाश्त्यासाठी छान होतात. आलूचे पराठे करतो आपण ते कणिकमध्ये मळून. आता हे कसं थोडं पातळसर केलेलं आहे, त्याच्यामुळे अगदी मऊ होतात आणि खायला पण छान लागतात. म्हटलं चला काहीतरी रोज नाश्ता आपला असतोच नेहमीचा, पोहे, उपमा, काकडीचे थालीपीठ वगैरे. त्यानंतर इथे कपडे वगैरे झालेले आहे, दुपारचे कामं आटोपलेली आहेत सर्व. आता मला स्वयंपाक करायचा होता. पाऊस थोडा चालू असतो, आता उघडझाप पाणी चालू आहे, असा काही खूप येत नाही, पण बऱ्यापैकी वातावरण थंड आहे. त्यानंतर इथे दुपारी स्वयंपाकामध्ये मला करायची होती उसळ आणि शेंगदाण्याची भाजी. तर इथे तयारी आहे दुपारच्या स्वयंपाकाची. तर इथे खलबत्त्यामध्ये आलं लसूण पेस्ट वगैरे सर्व बारीक करून घेते. काय आहे की सर्व कामं झाले की नंतर स्वयंपाक आरामात होतो. आणि आता पावसाचं वातावरण असं काही खूप नाहीच आहे, उघडझाप असतं, पण ते कपडे आपल्याला असे पाहिजे तसे सुकत नाही, बाहेर न्या घरामध्ये आणा असंच करावं लागतं. पुढे आहे जागा बऱ्यापैकी, पण तिथे पाऊस जर जास्त आला तर मग ते कपडे घरात आणावे लागतात. त्यानंतर इथे मला शेंगदाण्याची आमटी करायची होती. आता पावसाळ्याच्या दिवसामध्ये कसं आहे की भाज्या तर मार्केटमध्ये भरपूर आहे, पण नको वाटते घ्यायला, कारण खूप खराब मिळतात भाज्या, कीड असते आणि पावसाळ्यामध्ये तर खाऊच नाही. त्यापेक्षा हे कडधान्य वगैरे किंवा घरगुती भाज्या करायला बऱ्या होतात. तर इथे मी शेंगदाण्याची आमटी केलेली आहे. शेंगदाणे भाजून घेतले, छान छान होते ही भाजी पण खायला. आणि सहसा मी आता पावसाळ्यामध्ये भाजीचं बाहेरचं कमीच आणते, तर वांगे किंवा जसं कारले वगैरे घेऊन येत असते, बाकी दुसऱ्या कुठल्या जास्त भाज्या आणत नाही. आणि इथे दुपारी मुलीला म्हटलं तू कपाट लावून घेते, कारण तिच्या कपाटामध्ये बऱ्यापैकी कपडे अस्ताव्यस्त झालेले होते, तर ती कपाट लावत होती. आणि इथे ही कपाट ठेवण्याची जागा. आणि नंतर दुपारचा स्वयंपाक झाला तर म्हटले भांडे संध्याकाळी 5 वाजता घासून घेते, म्हणजे आता घासले तर सकाळी जास्त भांडे निघणार नाही, नाहीतर मग खूप भांडे साचतात. त्याच्यामुळे मग आता ही भांडे असे घासून घेतलेले आहे सर्व. तर अशा पद्धतीने मागचं आज छोटंसं रुटीन होतं ते तुमच्याशी शेअर केलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि जास्त मोठा व्हिडिओ काही झालेला नाही आहे, कारण जसा वेळ मिळाला तसा शूट करते. तर चला मग भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.